नमस्कार, IRA ARTSच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सहा नावं तुम्हाला दाखवणार आहोत. पहिलं नाव आपण घेत आहोत सिद्धार्थ. सचं एक थोडंसं नंतर आपण काही वेगळ्या पद्धतीने टर्न करू शकतो का ते बघूया, म्हणून तसंच आपण ठेवलेलं आहे. अर्थात दचं पण आपण करू शकतो. सचं सिंपल ठेवलं तरी हरकत नाही मला असं वाटतं, कारण ऑलरेडी बाकीच्या गोष्टी खूप मोठ्या मोठ्या केलेल्या आहेत आपण इथे. तरी हवं असेल तर एवढं फक्त टर्न आपण घेऊ किंवा थोडंसं असंही काहीतरी वेगळं घेऊ शकतो. तुम्ही दोन तीन वेळा नक्कीच ट्राय करून बघा, पेपरवरती सुद्धा तुम्ही केलं तरी हरकत नाही. असं कसं वाटतंय बघा. चला पुढचं नाव आता आपण याच्यामध्ये घेऊयात निर्मोही. खूप सुंदर सुंदर नावं खरं तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा येणार, अर्थात सहा नावं आपण घेत आहोत. सुरक्षा त्यांच्यासारखं घेऊन बघा फक्त. पुढचं नाव आता आपण घेणार आहोत अर्चना. आशा करतो तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेलच.
आपल्या प्रत्येका जीवनामध्ये बरेचसे मित्र मैत्रिणी असतातच. तुमच्या जवळच्या फ्रेंड्सला नक्की पाठवा, त्यांना खूप छान नक्कीच वाटेल. अर्चना. पुढे आपण घेत आहोत हर्ष. खूप छान नाव करतात आजच्या या व्हिडिओमध्ये घेतले आहेत आपण. याच्यापुढे आपण घेत आहोत आकांक्षा. एक मिनिट. आकांक्षा. यापुढे आता आपण नाव घेणार आहोत शेवटचं नाव अर्थात या व्हिडिओमधलं, ते नाव आहे गौरांग. गौरांग नाव खूप सुंदर लिहित, कारण र आहे त्यात, टर्न्स आपण देऊ शकतो.
आणि हे चित्र बनवतात खरे जंगलात
कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला यातील सगळ्यात छान नाव तुम्हाला कुठलं वाटत आहे. आणि अर्थात तुमच्या फ्रेंड्सचं नावसुद्धा असेल तर नक्कीच त्यांना हे पाठवा. अशाच वेगवेगळ्या कलाकृती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बघू शकता. ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही रांगोळी शिकू शकता. ऑनलाईन क्लास आणि बाकी माहितीसाठी तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचं असेल, व्हॉट्सअप नंबर आहे प्लस नाईन वन, जर तुम्ही भारताबाहेर असाल eight nine eight three six two three four seven two, अर्थात एकोणनव्वद त्र्याऐंशी बासष्ट चौतीस बहात्तर. धन्यवाद.